आज मी तुम्हाला साजूक तूप कसं बनवायचं ते सांगणार आहे. दूध तापवल्यानंतर अशी वरती साय येते थंड झाल्यावर. ती साय मी एका स्टीलच्या डब्यात दररोज काढून ठेवते. गाईचं दूध असल्यामुळे त्याची सायसुद्धा अशी पातळ येते. एका स्टीलच्या डब्यामध्ये मी अशी साई काढून ठेवलेली आहे. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये ही सगळी साई आपण काढून घेणार आहोत. साई नेहमी स्टीलच्या डब्यामध्येच काढायची आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. ही रवीला मी गरम पाण्यात भिजवून घेते, कारण जी साय आहे ती याला चिटकवू नये म्हणून. आता रवीने ही साय सर्व आपण घुसळून घेऊया. आता ही मी 5-6 मिनटं घुसळून घेतलेली आहे. आता याच्यात मला पाणी ॲड करायचं आहे. पाणी थंडच वापरलेलं आहे. आता जोपर्यंत याचा गोळा तयार न होत तोपर्यंत आपल्याला घुसळत जायचं आहे. तुमच्याकडे हंडीसारखं जर भांडं असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी हा पातेला घेतलेला आहे. पहा किती छान गोळे तयार व्हायला लागलेले आहेत. हे पहा, पहा किती छान असा गोळा झालेला आहे.
आता हा गोळा आपण पातेल्यामध्ये एका काढून घेऊया. आता एक कढई आपण तापत ठेवलेली आहे. आता ती गरम झाल्यानंतर गॅस कमी ठेवायचा. आता आपली कढई तापलेली आहे आणि जो साईचा गोळा काढलाय तो याच्यामध्ये आपण टाकून देणार आहे. हा गोळा मी याच्यात टाकलेला आहे. बघा कसं फेस यायला लागला आहे, तो वितळू लागला आहे. हा गाईचा दूध आहे, त्याच्यामुळे आपल्याला पिवळसर रंग आलेला आहे. छान वासही सुटलेला आहे. पहा, सर्व फेस आता कमी झालेला आहे. जे काही साईचे कण असतील ते तळाला जाऊन राहतील. आता आपलं साजूक तूप तयार झालेलं आहे. आता आपण याच्यात थोडा पाण्याचा शिंतोडा मारूया आणि दोन छोटे तुळशीपत्र याच्यामध्ये टाकून देऊया आणि झाकण देऊ सुंदर वास येण्यासाठी. आता आपण याचं झाकण काढूया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. आता एक काचेची बरणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हे साजूक तूप आपल्याला टाकायचं आहे. त्या अगोदर आपल्याला त्याच्यामध्ये तुळशीपत्र टाकून द्यायचे.